नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण chiken fry कसं बनवायचं ते बघणार आहे. घराच्याच सर्व घरच्याच सर्व साहित्यांपासून आज आपण चिकन फ्रायची रेसिपी बघणार आहे. चला तर मग chiken fry बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येतील. chiken fry करायला मी हे बोनलेस chiken घेतलं आहे. त्यात हे दोन लेग पीस होते ते पण घेतले, लिव्हर वगैरे सर्व घेतले. त्याला आपण मॅरिनेट करूया. मॅरिनेशनसाठी एक चमचा मीठ टाकते मी, छोटा चमचा हळद टाकते, एक ते दीड चमचा लाल तिखट टाकते, गरम मसाला टाकते अर्धा चमचा. सर्व व्यवस्थित लावून घ्यायचे. त्याच्यातच ही आलं लसणाची पेस्ट आहे एक चमचा, घरीच बनवले. आलं लसूण कोथिंबीर आणि हिरवी मिरची आहे. दोन चमचे दोन चमचे दही टाकते. हे सर्व लावून घ्यायचे व्यवस्थित चिकनला. हा एक चमचा मी पेरी पेरी मसाला टाकते. पेरी पेरी मसाला ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल नाही टाकला तरी चालेल. हे सर्व मिक्स करून घ्यायचे. दही जास्त पातळ नाही घ्यायचे, दही घट्टच दही घ्यायचे. पातळ घेतला तर पाणी सुटतं सर्व त्याला चिकनला, म्हणून मी घट्टच दही घेतले वरचं. आता हे अर्धा ते एक तास झाकून ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवा, नाही तर बाहेर ठेवलात तरी चालेल. वेळ नसेल तर दहा ते पंधरा मिनटं ठेवा आणि लगेच फ्राय करायला घ्यायचं आहे. आता हे झाकून ठेवून देऊया आपण. एक तास झाला आहे, छान मॅरिनेट झालं आहे आपलं chiken. आता फ्राय करायला घेऊया त्याला. फ्राय करायला दोन चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. बारीक रवा घेते दोन चमचे, हे लाल तिखट घालते अर्धा चमचा. ते सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी पीठ, रवा आणि लाल तिखट. आता ह्याच्यात आपल्याला एक एक पीस कोट करून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे आपला आतला मसाला निघत नाही, म्हणून आपल्याला वरून रवा आणि तांदळाचं पीठ लावायचं आहे. हे व्यवस्थित कोटिंग होतं आहे तोपर्यंत आपण पॅनमध्ये तेल पण तापायला ठेवूया. गॅसवर पॅन ठेवलं आहे मी chiken fry करायला. त्यात तेल टाकते. तेल थोडं जास्त टाकायचं आहे, दोन चमचे टाकले तेल. आता आपण फ्राय करायला घेऊया. तेल पण चांगलं तापवायचं आहे. चांगलं तापलं आहे आपलं तेल. गॅसची फ्लेम थोडा वेळ हायच ठेवायची आहे. एका साईडने छान फ्राय झाला की जरा स्लो करायचे. टाकून घेतलं आहे मी सर्व. त्याच्यावर वरून थोडं तेल सोडूया आपण. एका साईडने छान फ्राय झाले. आता आपण पलटी करून घेऊया याला. सर्व पलटी करून घेतलं आहे मी. आता थोडी गॅसची फ्लेम मिडियम करूया. दोन्ही साईडने छान फ्राय झाले, शिजलं आहे पण आपलं चिकन चांगलं. आता त्याला काढून घेऊया. थोडं थोडं तेल थोडं थोडं तेल गाळून काढून घेते. सर्व काढून घेतलं आहे मी. आता अजून एकदा आपण टाकूया उरलेलं आपलं सर्व. ह्याच्यात लिव्हर आहे. लिव्हर जेव्हा तुम्ही टाकाल तेव्हा त्याच्यावर अर्धवट झाकण ठेवायचं आहे, कारण लिव्हर फ्राय करताना उडतं फटाफट, म्हणून. लेग पीस मी काढला नाही आहे, कारण तो अजून थोडासा व्हायला पाहिजे, जाड आहे तो, मी त्याला बाजूलाच ठेवलं आहे. बाकीचं पण घालून घेते त्याच तेलामध्ये.
असं लिव्हर घातल्यावर आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, नाही तर असं फटफट उडत राहतं, अंगावर हातावर उडू शकतं. आता हे थोडं एका साईडने झालं आहे, त्याला पलटी करून घेते मी. असं उडतंय. पलटी करून घेतलं. आता परत थोडंसं उघडं झाकण ठेवायचं आहे, नाही तर सर्व पीस नरम होतील. थोडं क्रिस्पी ठेवायचं आहे म्हणून अर्धवट झाकण ठेवायचं आहे. हे पण आपलं छान दोन्ही साईडने फ्राय झालं आहे, शिजलं पण आहे छान, बघू शकता. ह्याला पण आपण काढून घेऊया. हे लेग पीस पण झालेत आपले फ्राय चांगले. हे झालेत ते काढून घेऊया. अशी आपली चिकन फ्रायची रेसिपी रेडी आहे. सफेद कांदा आणि लिंबाबरोबर मी सर्व केलं आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा.